आज आम्ही इथे उपोषणाचा दुसरा दिवस आहे. अ, तत्कालीन जो जनता दरबार झाला होता, त्या जनता दरबारामध्ये आम्ही एकूण अठरा प्रकारच्या मागण्या घेतल्या होत्या. त्यामध्ये स्मशानभूमीचा विषय होता, अ, जिल्हा परिषद शाळेच्या अतिक्रमणासंदर्भातला विषय होता, अ, अजून विविध प्रकारच्या अशा मागण्या होत्या. आमदार साहेब, आमदार महोदयांना या संदर्भात आम्ही वारंवार अ, प्रत्यक्ष भेटी घेऊन, फोनवर कॉलिंग करून अ, त्यांना हा विषय सांगत आलो. पण आमदार महोदय नेहमी सांगायचे, करू, थांबा, थोडा वेळ लागेल. हे करत असताना या गोष्टीला आज दोन अडीच महिने गेलेले, तरीसुद्धा आमदार महोदयांनी व जे संबंधित अधिकारी आहे पंचायत समितीमधले व ग्रामपंचायत स्तरावरचे, त्यांनी या अ, तक्रारीची ती मात्र सुद्धा दखल घेतलेली नाही. त्यामुळे आज अ, आम्ही पूर्ण अ, जे आम्ही गावच्या मागण्या आहे सारशूच्या, तर आम्ही आज तिघेजणं, प्रवीण राजगुरू, मनीषभाई जाधव, मी स्वतः पंकज वाघ, आम्ही या गावच्या मागण्या घेऊन आज पंचायत समिती कार्यालय येथे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आम्ही इथे बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही आमच्या या आंदोलनावर ठाम आहे.